नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज वार गुरुवार, आज गुरुपुष्य अमृत योग आला आहे. या गुरुपुष्य अमृत योगाला आपण जर काही सेवा केली तर या सेवेचं फळ आपल्याला एक टक्का नाही तर अगदी अधिक पटीनं भेटत असतं. मग या गुरुपुष्य अमृत योगाला आपण जर घरामध्ये ही एक वस्तू कापुरासोबत जाळली तर आपल्या घरातील इडापिडा नष्ट होते, आपल्या घरात जी दारिद्र्य आहे ते दूर होतं, आपल्या घरामध्ये जी अखंड लक्ष्मी आहे ती वास करत असते. मग उपाय कसा करायचा आपण ते जाणून घेऊ. बघा मंडळी, आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेला आपण जेव्हा आपल्या घरातली दिवाबत्ती करतो त्यावेळेला आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला दोन लवंग, दोन वेलची आणि एक तेजपत्ता टाकायचा आहे आणि ते आपल्याला त्याच्या खाली एक प्ले स्टीलची प्लेट घेऊन आपला जो मुख्य दरवाजा आहे तिथे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे श्रीसूक्त आहे ते लावायचं आहे. यूट्यूबला लावा किंवा तुमच्याकडे जसे असेल त्या पद्धतीने तुम्हाला ते यू यूट्यूबला लावा, मोठा आवाज करा आणि ते प्रज्वलित करा. असं केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड राहते. अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.